शाखा अभियंतासह दोन कर्मचाऱ्यांनी केला महिला कर्मचाऱ्याचा विनयभंग. महिला कर्मचाऱ्यांच्या बाबतीत विनयभंगाची जिल्ह्यामध्ये दुसरी घटना. शासकीय कार्यालयातील महिला कर्मचारी असुरक्षित, तर पगार काढण्याकरिता शरीर सुखाची मागणी. मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत शाखा अभियंता यासह दोन कर्मचाऱ्यांवर विनयभंगाचा गुन्हा दाखल. दैनिक सत्यलढा प्रतिनिधी श्याम वाळस्कर. मूर्तिजापूर येथील maharashtra जीवन प्राधिकरणाच्या शाखा अभियंतासह दोघांनी महिला कर्मचारी यांच्या पगार काढण्याकरिता सदर महिलेस शरीर सुखाची मागणी करीत विनयभंग केल्याची घटना 11 एप्रिल व 20 जून रोजी घडल्याची तक्रार मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन येथे 9 जुलै रोजी दुपारी नोंदविण्यात आली आहे. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार मूर्तिजापूर येथील maharashtra जीवन प्राधिकरण विभागात कारकून म्हणून काम करीत असलेली महिला ही घटनेच्या दिवशी maharashtra जीवन प्राधिकरण कार्यालयात कर्तव्यावर असताना सदर महिलेचा पगार न निघाल्याने तिने शाखा अभियंता यांच्या ऑफिसमध्ये धाव घेतली व शाखा अभियंता यांना पगाराबाबत विचारणा केली असता शाखा अभियंता यांच्याकडून सदर महिला कर्मचारीस मी काही SDO नाही, मी काही करू शकत नाही असे बोलत जर तू आमच्या म्हणण्याप्रमाणे वागशील, जसे सांगू तसे करशील असे म्हणत शरीर सुखाची मागणी केली. सदर कंत्राटी महिलेने त्यांची मागणी धुडकावून लावली. मी पुन्हा 20 जून रोजी कपिल यांच्या चेंबरमध्ये केली असता त्यांनी डोळ्याने इशारा करीत सदर महिलेचा विनयभंग केल्याच्या फिर्यादीवरून maharashtra जीवन प्राधिकरण विभागाचे DB Kapile व R Ingale उपविभागीय अभियंता कार्यालय मूर्तिजापूर या दोघांविरुद्ध मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत कलम 354, 354, 506, 509, 34 भानवीप्रमाणे गुन्हा नोंदविण्यात आला असून घटनेचा पुढील तपास शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक अरुण मेश्राम हे करीत आहेत.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.